आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसवंत शहरात गेल्या 1.5 ते 2 वर्षांपासून सतत चोरीच्या घटना घडत आहेत. नागरी उच्चभ्रू वस्तीत होणाऱ्या चोऱ्यांचा तपास वर्ष उलटून गेले तरी लागत नाहीये. अशातच पुन्हा रंगपंचमीच्या मध्यरात्रीला महामार्गालगत सुमन हॉस्पिटलच्या मागील बाजूला घराचं कुलूप तोडून 1.5 तोळे सोनं आणि इतर वस्तू चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या ठिकाणी गेल्या 6 वर्षांपासून राहणाऱ्या रावसाहेब खोत यांच्या घरातून 16 ग्रॅमची चेन चोरीला गेली आहे. 2022मध्ये सुद्धा खोत यांच्या घरात लाखो रुपये चोरीला गेल्याची घटना घडली होती. आता पुन्हा एकदा चोरीचा प्रकार खोत यांच्या घरात घडलाय. दरम्यान या प्रकरणी पुढील तपास पिंपळगाव पोलीस करतायत.
काल रात्री पिंपळगाव शहरातील नागरी वस्ती सुमन हॉस्पिटलच्या मागच्या वस्तीमध्ये तुकाराम घुरे, जे काही शासकीय नोकरीमध्ये रिटायरमेंट झालेले असे व्यक्ती आणि दुसरे म्हणजे रावसाहेबजी खोत, या दोन्ही घरामध्ये काल मध्यरात्री चोरांनी घरफोडी केली. कुलपा तोडून दोन्ही ठिकाणचं, एक ठिकाणचं 1.5 1.75 तोळा सोनं, त्याचप्रमाणे एक ठिकाणचं 1 तोळ्याच्या आसपास सोनं, असं दोन्ही गेलेलं आहे. काही देव पण गेले आणि काही वस्तू पण इथनं चोरी झालेल्या आहेत. अनेक दिवसापासनं हे घरफोडीचं सत्र आहे, हे दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं असं लक्षात येतं आहे की ही जी काही घरफोडी होते ही खऱ्या अर्थाने जे घरं बंद आहेत, ज्या व्यक्ती गावाला गेलेल्या आहेत, अशा ठिकाणी ही घरफोडी होते आणि त्यांना चोरांनाही सहज शक्य होऊन जातं आहे. त्यामुळे मी एक नागरिकांना या ठिकाणी आव्हान करणार आहे का ज्या कोणाला कुठे गावाला जायचं असेल, कुठे कार्यक्रमाला जायचं असेल, त्यांनी त्याची पूर्वकल्पना एक तर शेजारच्यांना दिली पाहिजे. आपल्या घरामध्ये जे काही कॅश असेल, आपल्या घरामध्ये जे काही सोनं असेल ते आपण बँकेत ठेवलं पाहिजे, लॉकरमध्ये ठेवलं पाहिजे किंवा बरोबर नेलं पाहिजे. हे जर झालं, ही प्रिकॉशन जर घेतली तर जे घरफोड्या करणारे जे चोर आहे ते टार्गेट करतात बंद घरांसाठी आणि जे बंद घरांमध्ये जर अशा वस्तू नसल्या तर त्यांच्या हाती काही लागणार नाही. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, मी पोलीस स्टेशन असेल किंवा SP साहेब असेल यांना पण पुढच्या 2-3 दिवसामध्ये आम्ही या संदर्भातलं निवेदन देणार आहेत. मागच्या वेळेस आम्ही असं निवेदन दिलं होतं, त्यावेळेस काही प्रमाणात या चोऱ्या कमी झाल्या होत्या, परंतु चोर चोरी करून जाता, परंतु ते मिळण्याचं किंवा चोरीचा तपास आहे तो जलद गतीने झाला पाहिजे आणि त्याचं आउटपुट अजून मिळत नाही आहे. ते ते SP साहेबांकडे निवेदन देऊन आम्ही पिंपळा ग्रामस्थांच्या वतीने एक दोन दिवसामध्ये निवेदन देऊन या सर्व चोऱ्यांची सखोल चौकशी व्हावी. आणि हे जे कोण चोर आहे हे माझ्या मते आसपासचेच भुरटे चोर असावे किंवा लोकल चोर असावे, यांचा छेडा पोलिसांनी त्वरित लावा अशी मागणी मी पिंपळगाव नागरिकांच्या वतीने या ठिकाणी.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.